नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण career tips अंतर्गत कष्टाची सवय या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. ही माहिती मागील व्हिडिओशी कनेक्ट आहे आणि ती कनेक्ट राहत असतानाच आपल्याला या घटकाबद्दल वेगवेगळे जे काही आपले पर्याय होते ते पर्याय शोधत जायचे आहे. कारण आपण अभ्यास करतो परंतु त्या अभ्यासामध्ये कुठेतरी उणीव राहू नये ही प्रत्येक विद्यार्थ्याची इच्छा असते. मात्र आपण ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस या गोष्टी आपल्याला समजून येत नाही, त्या समजून याव्यात आणि वेगवेगळ्या परीक्षेला आपल्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीनं सामोरं जाता यावं यासाठी आपला हा प्रयत्न असतो. त्यासाठीच आजच्या या घटकाच्या संदर्भात माहिती घेत असताना मागील सर्व व्हिडिओ पहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे मला अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणतीही परीक्षा म्हटलं की आपण कष्ट करतोच, मात्र हे कष्ट करत असताना त्या कष्टाचं वळण आपल्याला कधी लागावं किंवा जास्तीत जास्त आपल्याला मजबूती प्राप्त व्हावी यासाठी स्वतःला आपण कष्टाच्या माध्यमातून सामोरं जाणं अतिशय गरजेचं आहे. प्रत्येकाला शॉर्टकटच्या माध्यमातून पुढे जाण्याची भरपूर काही इच्छा असते, मात्र ते प्रत्येकालाच काही शक्य नसतं. मात्र कष्टाचा जो काही मार्ग असतो तो मार्ग मात्र हमखास आणि आपल्या स्वतःवर विश्वास असणारा मार्ग असतो. ज्या माध्यमातून आपण कष्ट करत असतो ते माध्यम एकदा आपल्याला सापडलं म्हणजेच आपण आपल्या इच्छित यशापर्यंत सुद्धा चांगल्या पद्धतीनं पोहोचू शकतो. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कष्टाची सवय म्हणजेच career tips अंतर्गत ही माहिती घेणार आहोत. त्यामध्ये पहिला जो काही मुद्दा आपण घेतलेला आहे, अभ्यास करताना जेवढा जास्त अभ्यास तेवढी जास्त ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते असा तो भाग आहे. कारण की ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस जास्तीत जास्त वेळ देणे आणि त्या वेळाच्या माध्यमातून स्वतःला जास्तीत जास्त कष्ट देणे म्हणजेच आपल्यामध्ये जास्तीत जास्त ऊर्जा निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न आहे ती ऊर्जा निर्माण झाली तर आपण आपल्या प्रत्येक येणाऱ्या समस्येला सामोरं जाऊ शकतो. त्यासाठीच ही कष्टाची जी काही सवय आहे ती आपल्याला सर्वप्रथम विद्यार्थी दशेमध्येच लावून घ्यायची आणि तीही वेगवेगळ्या परीक्षा देत असताना.
या सवयीला जास्तीत जास्त वाढवत जायचं. म्हणजे आज आपण जर 1 तास अभ्यास केलेला असेल तर दुसऱ्या दिवशी तो आपल्याला 2 तास करता आला पाहिजे. नेक्स्टच्या डेला आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त वेळ वाढवता आला पाहिजे आणि त्या माध्यमातून स्वतःला कष्टाच्या सवयीच्या माध्यमातून स्वतःमध्ये ऊर्जा सुद्धा निर्माण करता आली पाहिजे. म्हणजेच आपल्याला विद्यार्थी दशेमध्येच ती कष्टाची सवय लावून घेणं गरजेचं आहे. दुसरा जो काही मुद्दा, जेवढे जास्त कष्ट तेवढीच जास्त मजबूती आपल्याला प्राप्त होते. कारण आपण जेवढ्या कष्टाला सामोरे जाऊ त्या कष्टाच्या माध्यमातून आपला जो काही आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास वाढत जातो आणि त्या आत्मविश्वासाच्याच माध्यमातून आपल्याला मजबूती सुद्धा प्राप्त होत असते. त्यासाठीच हे जे काही कष्ट आहेत हे विद्यार्थी दशेमध्येच जर आपण सवयीच्या माध्यमातून अंगीकारले तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला तीच सवय लागते आणि त्या माध्यमातून आपण आपल्या इच्छित ध्येयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. म्हणजेच आपली जी काही कष्टाची सवय आहे ती महत्त्वाची आहे आणि तीही आपल्या विद्यार्थी दशेच्या वयामध्ये, म्हणूनच हा मुद्दा आपण या ठिकाणी घेतला. त्याच अनुषंगाने त्यासाठीच आपल्याला विद्यार्थी दशेमध्ये दररोज कुठल्या ना कुठल्या पद्धतीचे कष्ट, म्हणजे तो अभ्यास असेल, इतर काही कामे असतील, घरातील कुठल्याही कार्यामध्ये आपला पुढाकार असेल आणि त्या पुढाकाराच्या माध्यमातून स्वतःहून ज्यावेळेस आपण जबाबदारी घेत असतो त्या जबाबदारीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला कष्टाची सवय लागते, तीही विद्यार्थी दशेमध्ये. म्हणजेच अशा सुट्ट्यांच्या कालखंडामध्ये या सर्व गोष्टींचा आपल्याला अंगीकार करता येतो आणि तो अंगीकार जर आपण केला तर निश्चित आपण भविष्यामध्ये आपल्या इच्छित यशापर्यंत पोहोचू शकतो. त्यासाठीच career tips अंतर्गत आपण अशा वेगवेगळ्या घटकाच्या माध्यमातून तुमच्या समोर येत असतो. विद्यार्थी दशेमध्ये या सर्व गोष्टी आपल्याला उपयोगी पडणार असतात आणि या उपयोगी गोष्टींचा जीवनामध्ये सकारात्मक फायदा व्हावा हा त्यामागचा उद्देश असतो. त्यासाठीच आजच्या या कमीत कमी वेळेच्या व्हिडिओमध्ये कष्टाची सवय याबाबतची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आजचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.